श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 27 सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. स्मरण ही कृती आहे.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. स्मरण ही कृती आहे. गुरुने सर्व करावे ही गोष्ट सत्य आहे आणि तो करतो हीही गोष्ट तितकीच सत्य आहे. पण आपण खरोखर सत्शिष्य आहोत का हे पाहावे. देहातीत व्हायला गुरु आज्ञेप्रमाणे वागणे यापरते दुसरे काय आहे? मी देही नाही असे म्हणत राहिलो तर केव्हा तरी देहातीत होईन. दुसरा मार्ग म्हणजे भगवंत माझा असे म्हणावे, म्हणजे देहाचा विसर पडतो. समर्थांचे नाव घेऊन सांगतो की आपला नीतिमार्ग सांभाळा आणि कोणताही प्रसंग आला तरी नामाला विसरू नका. मी जे जे करतो ते ते भगवंताकरिता करतो असे जो म्हणतो तो खरा भक्त आणि उत्तम भक्त होय. करतेपण घालवायला उत्तम भक्त व्हावे लागते. भक्ताचे लक्षण म्हणजे भगवंत प्राप्तीशिवाय दुसरे काही नको असे वाटणे. भगवंतापासून आपल्याला जे दूर करते ते खरे संकट होय. तोच काळ सुखात जातो की जो भगवत स्मरणात जातो. खरोखर स्मरण ही कृती आहे आणि विस्मरण ही वृत्ती आहे. भगवंताचे स्मरण करणे म्हणजे हवन करणे होय आणि अभिमान नष्ट करणे म्हणजे पूर्णाहुती देणेच होय. वृत्ती भगवंताकार झाली पाहिजे. आपल्याला ज्याची आवड असते त्याचे स्मरण आपोआप राहते. विषय अंगभूत झाले असल्याने त्यांचे स्मरण सहज राहते. पण भगवंताचे स्मरण आपण मुद्दाम करायला पाहिजे. हेही करणे अगदी सोपे नाही, परंतु ते फार कठीण देखील नाही. ते मनुष्याला करता येण्यासारखे आहे. भगवंताची भक्ती ही सहज साध्य आहे. ती अनुसंधानाने साध्य होते. अनुसंधान समजून केले पाहिजे. तिथे अनुभव लवकर येईल. पहाऱ्यावर शिपाई जसा जागृत राहतो त्याप्रमाणे अनुसंधान जागृत ठेवले तर विषयांच्या संकल्पाचे पाय मोडतील. चोर चोरी करायला केव्हा येईल हे ओळखून अनुसंधान चुकू देऊ नये. ताप आला की तोंड कडू होते, मग जिभेवर साखर जरी चोळली तरी तोंड गोड होत नाही. त्यासाठी अंगातला ताप गेला पाहिजे. त्याचप्रमाणे वरवर क्रिया करून दुःख नाहीसे होणार नाही. त्यासाठी अनुसंधानच पाहिजे.
एक मुलगा परीक्षेसाठी मुंबईला आला. परीक्षा होईपर्यंत तो अडकून होता. परीक्षा संपली तेव्हा तो म्हणाला, आता मी मोकळा झालो बाबा. नंतर 4 दिवस तो मजेत मुंबई हिंडला. त्याचप्रमाणे आपण अनुसंधान ठेवून प्रपंचाच्या आसक्तीतून मोकळे व्हावे आणि मग मजेने संसार करावा. आपल्याला अगदी आनंदच मिळेल. उंबरठ्यावर दिवा ठेवला असताना ज्याप्रमाणे दोन्ही बाजूला उजेड पडतो, त्याप्रमाणे भगवंताचे अनुसंधान हा उंबरठ्यावरचा दिवा आहे. त्याने परमार्थ आणि प्रपंच दोन्हीकडे उजेड पडेल. प्रपंचामध्ये वागताना मनाने थोडे लक्ष द्यावे लागते. याला भगवंताचे अधिष्ठान असणे म्हणजेच अनुसंधान ठेवणे होय. भगवंताच्या इच्छेने अकर्तेपणाने कर्म करणे हेच अनुसंधान ठेवणे किंवा भक्ती करणे होय. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला सांगतायत की खरं तर आपल्याला गुरु हा संपूर्णपणे सांभाळत असतो, पण मुळात आपणही एक उत्तम शिष्य बनणं आवश्यक आहे आणि त्यासाठी अर्थातच आपण आपली देहबुद्धी विसरणं आणि पूर्णपणे भगवंताचं होणं आवश्यक आहे आणि यासाठी आपण त्याच्याशी अनुसंधान साधणं हेही तितकंच आवश्यक आहे. महाराज सांगतात की तुम्ही सदाचाराने वागा, आपला प्रपंच कर्तव्याने करा आणि नामाला चिकटून राहा आणि याद्वारेच आपण खरं तर भगवंताची प्राप्ती करू शकतो. मुळात स्मरण ही कृती आहे आणि विस्मरण ही वृत्ती आहे. विषयात आपल्याला आवड असते आणि म्हणूनच आपल्याला ते स्मरणात राहतात, पण भगवंताचं स्मरण ठेवण्यासाठी साधनाद्वारे आपल्याला सातत्याने प्रयत्न करावे लागतात. पण ते जितकं सोपं नाही तितकं अगदीच काही कठीणही नाही. खरं तर भगवंत प्राप्ती, भगवंताची भक्ती ही सहज साध्य आहे, पण त्यासाठी अर्थातच त्याचं अनुसंधान सातत्याने ठेवणं, नामस्मरण करणं हे साधन आवश्यक आहे. पण कुठलंही साधन नुसतं वरवर करून होणार नाही, त्यात खोलवर आपण प्रयत्न करणं आवश्यक आहे, त्यात सातत्य आणि चिकाटी ठेवणं आवश्यक आहे. आणि महाराज इथे इतकं सुंदर सांगतात ना की भगवंताचं अनुसंधान हे उंबरठ्यावर ठेवलेल्या दिव्याप्रमाणे, जसा दिवा दोन्हीकडे प्रकाश देतो तसंच आपण भगवंताचं अनुसंधान जर ठेवलं तर तो आपला प्रपंच आणि आपला परमार्थ दोन्हीकडे प्रकाश देतो आणि आपला प्रपंच आणि परमार्थ उत्तमपणे सांभाळून आपल्याला आनंदच देतो. असा हा अनुसंधानाचा दिवा तुम्हा आम्हा साऱ्यांच्याच आयुष्यात आपल्याला प्रकाश देत राहो, आनंद देत राहो, हीच त्या गुरुचरणी आणि भगवतचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.